हे कान्हदेशातील 12 गाड्यांची परंपरा, तर ह्याला एक अनुसरून जे आहे ते इथं एक प्रतिकृती जी आहे ते जैन हिल्सवर बनवण्यात आलेली आहे. आता जी काही सध्या जी काही जैन महोत्सव चालू आहे तर त्याच्यामध्ये ही एक संकल्पना अतिशय उत्कृष्ट आहे. ज्यांना फोटो सेशनची आवड आहे त्यांनी इथं ह्या संकल्पनेवर जे आहे ते खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला व्हिडिओ फोटो जे आहे ते काढता येतील. तर काय संकल्पना ह्यांनी केलेली आहे म्हणजे हे कान्हदेशातील 12 गाड्यांची परंपरा, तर त्या परंपरेला जोडूनच जे आहे ते जैन इरिगेशन सिस्टीम्स जे आहे तर त्यांच्याकडं म्हणजे कशा पद्धतीनं त्यांच्या त्या सिस्टीममध्ये ह्यांनी ह्या 12 गाड्यांचं जे आहे ते प्रतिबिंब बसवलं आहे, मी दाखवेन. तर ह्या अशा पद्धतीनं हे शेतकरी वर्ग आणि अशा प्रकारच्या ह्या गाड्या त्यांनी उभ्या केलेल्या आहेत. तर ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की ही पहिली गाडी ज्याच्यामध्ये कांदा आहे, लसूण आहे, त्याच्यानंतर पोटॅटो बटाटा आहे, जिंजर, तर म्हणजे ज्याच्यावर आता सध्या जैन हिल्स काम करत आहे तर त्या अनुषंगानं म्हणजे टिश्यू कल्चरचं सगळ्या गोष्टी त्याच्यात समाविष्ट केल्यात. नंतर जैन ठिबक आपण जर बघितलं, हे जैन ठिबक सेकंड गाडी जी आहे ज्याच्यामध्ये जैन ठिबक जे आहे ते सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते त्याच्यामध्ये त्यांनी समाविष्ट केलेल्या आहेत की म्हणजे त्यांची PVC आपलं हे ड्रीपसाठीची लाईन वगैरे हे. नंतर Jain tissue culture, Jain tissue culture, तर जैन टिश्यू कल्चरच्या ह्याच्यामध्ये जी काही येणार आहे <clears throat> म्हणजे ग्रँड नाईन नावाची केळी असेल किंवा स्ट्रॉबेरीचं जी काही त्यांचं टिश्यू कल्चरचं आहे, पुन्हा उत्कृष्ट असं मातृ वृक्ष सांभाळून त्यांनी तयार केलेलं टिश्यू कल्चरच्या माध्यमातून डाळिंब असेल, तर नंतर ह्या सगळं पपईचे ह्या ते, नंतर हे पण टिश्यू कल्चरचंच आहे. ह्याच्यामध्ये तुमचं जैन ग्राफ्टिंग हा विषय आहे. जैन ग्राफ्टिंग, तर ग्राफ्टिंग करून तयार केलेले पेरू असेल, लिंबोणी असेल, मोसंबी असेल, आंबा असेल, तर या सगळ्या गोष्टी ह्याच्यात समाविष्ट आहे. त्याच्यानंतर पुढं जैन सीड, जैन सीड ही गाडी, तर ह्या गाडीमध्ये मगा जसं उल्लेख केला तिकडं तसं ओनियन सीड आहे, पोटॅटो सीड आहे, पुन्हा त्याच्यानंतर टोमॅटोचं आहे. नंतर त्याच्या पुढं जे आहे ते जैन पाईप, जैन पाईपमध्ये हे जे PVC पाईपचं जे काही आहे तर ते त्याच्यामध्ये त्यांनी ते समाविष्ट केलेलं आहे. त्याच्यानंतर जैन PE pipe नाही का, तर PE पाईपचं जे आहे ते ती गाडी ह्याच्यामध्ये त्यांनी ते अशा पद्धतीनं साचेबद्ध हे केलेली आहे.
पुढं जाऊन जैन केसिंग पाईप, आपण जे बोरवेल साठी वगैरे जी काही वापरतो, तर हे केसिंग पाईप, तर त्याच्याशी संबंधित ह्या सगळ्या गोष्टी समावेश केलेल्या आहे. जैन स्प्रिंकलर आहे. जैन स्प्रिंकलरच्या अनुषंगानं हे त्यांचे स्प्रिंकलर सेट, नोझल्स, त्या संबंधित ती गाडी त्यांनी तिथं बनवलेली आहे. त्या अशा पद्धतीनं एक म्हणजे त्यांच्याकडं जे काही गोष्टी आहेत त्या सगळ्या, तर त्या साचेबद्ध ह्या त्या म्हणजे ऐतिहासिक ह्याला म्हणजे किंवा आपण पारंपरिक जो काही आपला हा आहे तर त्याला त्या म्हणजे त्याची असं मिळतं जुळतं असं प्रतिकृती त्यांनी त्यांच्या ह्याच्यात बसवलेली आहे. मग इकडं जैन रेनपोर्ट आहे, त्याच्यानंतर जैन सोलार पंप आहे. मग ती बैलगाडी, त्याच्यामध्ये जैनचं हे सोलारशी संबंधित असलेली असेंब्ली, त्या मोटरी, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये त्यांनी हे केलेल्या आहेत. नंतर जैन हरितगृह जे शेडनेट पॉली हाऊसचं जे आहे तर त्या संबंधित आहे. पुन्हा जैन वॉल्स आहेत आणि नंतर शेवटी जे आहे ते जैन प्लंबिंग, जे आपण घरगुती जी काही पाईपलाईन करतो त्याच्याशी लागणारं सगळं मटेरियल. अशा पद्धतीने ह्या सगळ्या गाड्या, 12 गाड्या जी काही तिथं दिलेल्या आहेत. म्हणजे इथं परत दिलेलं आहे बघा, कान्हा देशातील 12 गाड्यांची परंपरा. तर ह्याला ह्या जुन्या ऐतिहासिक बाबीला किंवा आपण काय म्हणता येईल एक धार्मिक ह्याला जे आहे ते जोडून त्यांनी जे आहे ते हे सगळं बनवलेलं आहे. अशा पद्धतीच्या 12 गाड्या ज्या आहेत ते त्यांनी तिथं बनवल्यात.